नाही, सत्कार करून घ्या. जाधव सर, थोडं तुम्ही इकडं सरा सर. हा. नाही, असू दे. हा,
तुमच्या आनंदाला म्हणजे ओसांडून तुमचा आनंद वाहत आहे, तुमचं खूप खूप अभिनंदन करतो. परंतु या ठिकाणी मी तुमच्या थोडंसं आनंदात विरजण घातल्यासारखं वाटेल, पण तसं वाटून घेऊ नका. आता तुम्हाला पंच्याण्णव टक्के मार्क पडले, सगळ्याला आनंद वाटला. शाळेने पंच्याण्णव टक्क्याच्या पुढच्या विद्यार्थ्यांचा सत्कार ठरला होता, तसं नियोजन होतं, परंतु विद्यार्थ्याची उपस्थिती आहे आलीत म्हणून त्यांचाही सत्कार केला. त्याच्यामुळे जे पंच्याण्णव टक्क्यापेक्षा कमी आहेत त्यांनी किमान बारावीला तर जास्तीत जास्त मार्क पाडून नलवडे साहेबाला भेटायला यावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आत्ता जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले त्यांना मी आवर्जून एक गोष्ट सांगेन की माझ्या घरचं उदाहरण आहे. माझी मुलगी सुलेखा हायस्कूलला होती, तिला सत्त्याण्णव टक्के मार्क पडले होते. मग तिला आम्ही पुन्हा लाड चालू केले, मार्क चांगले पडले, मोबाईल मोबाईल घ्या, गाडी गाडी घ्या, पण ती बारावीला ऐंशीवर आली, ऐंशी टक्क्यावर आली. त्याच्यामुळं मोबाईलच्या जास्त नादी लागू नका, कामापुरता मोबाईलचा वापर करा आणि आपल्या पुढच्या आयुष्यावर शिक्षणावर फोकस करा, जेणेकरून तुमचं त्यात भलं आहे. पालकाची इच्छा अपेक्षा असती. मी मुसळीचं विशेष अभिनंदन करीन की त्यानं शाळेत पहिल्या येण्याचा मान मिळवला आहे. त्याचबरोबर सागर मंडलिक सर, तुमचंही अभिनंदन विशेष करतो, कारण तुम्ही आपल्या दोन युनिटची स्पर्धा आहे त्या युनिटला एक टक्क्याने मागं टाकले. बार्शी शाखेचं विशेष अभिनंदन. आणि या मातीच्या गोळ्यांना घडवण्याचं काम, आकार देण्याचं काम ज्या ज्या शिक्षकांनी केले त्या सगळ्या शिक्षकांचं, शिक्षक बंधू भगिनीचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि आपल्या ह्या यशस्वी विद्यार्थ्यांना एवढंच आवाहन करीन की तुम्ही नीटमध्ये, जेईमध्ये आपलं नाव कमवून सुयशचं नाव उज्ज्वल करा, एवढंच आवाहन करतो आणि तुमचं खूप खूप अभिनंदन करतो.
आम्ही तुमचा सत्कार केला. एक तुम्ही खूप परिश्रम घेतलेला आहे, अभ्यास केलेला आहे. आता सूर्यवंशी सर म्हणाले की दहावीचे मार्क मिळाले आणि बारावीला मार्क मिळतात. आपल्या ते असंच उदाहरण आहे. मी प्रत्येक विद्यार्थ्याचा विचार करतो. जे विद्यार्थी आठवी स्कॉलरशिपला होते आणि आम्ही ग्राह्य धरलं होतं ही राज्याच्या यादीत येतील, राज्याच्या यादीत येतील, परंतु जे पहिला दुसरा तिसरा क्रमांक असतो ते ज्याचा आम्ही कौतुक करतो ती मागे गेलेली दिसते.
दहावीला ही स्थिती झालेली आहे. यांच्यात मला उपस्थित पत्रकारांना सांगू इच्छितो की आम्ही अशीच मुलं, परंतु कोणता मुलगा पहिला येईल हे शेवटपर्यंत आम्हालाही सांगता येत नव्हतं. पहिल्या सरावात काही मुलं पुढं असायची, दुसऱ्या सरावात दुसरीच मुलं यायची, तिसऱ्या सरावात तिसरी. स्पर्धा आहे. फक्त आता इथून जाताना आम्ही सुयशमध्ये तुम्हाला जसं शिक्षण दिलं तसं संस्कार दिलेले आहेत. जी तुमच्या सायन्स टीचर, मॅथ्स, इंग्लिश टीचरनी जी ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे ती माझा ठाम विश्वास आहे तुम्हाला भविष्यात कुठेही कमी पडणार नाही. फक्त पुढं थोडंसं एक शिस्तीत राहा. बाहेर वातावरण खूप खराब आहे, शिस्तीत राहिलं आणि दिलेल्या ज्ञानाच्या शिदोरीचा उपयोग केला तुम्ही आयुष्यात कुठेही कमी पडणार नाहीत. आणि आता जे सांगितलं की आम्हाला एक तो संधी द्या की बारावीला अशीच उच्चांकी मार्क घ्या आणि तुमचा बारावीला जरी या शाळेत नसाल तरी उच्चांकी मार्क घेणाऱ्या विद्यार्थ्यांचा परत आम्ही शाळेमार्फत एक मोठा जंगी सत्कार इथं आयोजित करू. दरवर्षी आपण ते करू. फक्त बाहेर आता जे संतोषदादांनी सांगितलं त्याप्रमाणे वय असतं. या म्हणजे पूर्वी एक ती अठरा वर्षानंतर तरी धोक्याचं वय असतं, परंतु आता ते जवळ मीडियामुळं आलेलं आहे. वेगवेगळी प्रलोभनं असतात, त्याच्यात फक्त मनावर संयम ठेवा. मंडलिक सरांनी तुम्हाला इथं शिस्त शिकवली, तिथं बाहेर असं कुणीही म्हणजे तुमच्या एवढ्या मोठ्या मुलांना पनिशमेंट करणारे कोणतेही प्राचार्य किंवा शिक्षक असणार नाहीत. हे शेवटपर्यंत दहावीच्या परीक्षेला जाईपर्यंत तुम्हाला त्यांनी शिस्तीत ठेवलेलं आहे. शिक्षकांनी खूप परिश्रम घेतलेला आहे. बाहेरचे मार्क मार्काचा फुगवटा असेल, परंतु ज्यादा मार्क मिळणारे विद्यार्थी पुढं बाहेरच्या जगात स्पर्धा परीक्षेत टिकणार नाही. मी मात्र हमी देतो की आम्ही जी तुम्हाला ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे ती ओरिजिनल दिलेली आहे, त्याच्यामुळं तो गुणवत्तेचा फुग फुगवटा नाही. तुम्ही जे मार्क मिळवलेले आहेत ते तुमचे अभ्यास करून मिळवलेले मार्क आहेत. फक्त व्यवस्थित राहिला तुम्ही आयुष्यात कुठेही कमी पडणार नाहीत. ज्यांना थोडी मार्क कमी पडलेले आहेत त्यांनी नाराज व्हायचं नाही. मार्क कमी जास्त होत असतात, त्याच्यामुळं पुढं आणखी उमेदीनं अभ्यास करा. सर्वांना पुढच्या भावी आयुष्यात.